Three Cheers खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे वैशाली देशमुख ताईंना भेटायला आणि वैशाली देशमुख ताईंनी आपल्यासाठी केली आहे झणझणीत शेवभाजी. वैशाली ताईंचं सुहाना सफर नावाचं चॅनल आहे, त्याच्यात त्या उत्तम उत्तम व्हिडिओ घेऊन येत असतात. त्यांच्या काही रेसिपीज पण खूप फेमस आहेत. सो त्यांची ही एक खास रेसिपी आहे, खास खानदेशी पद्धतीची शेवभाजी, ही आपण बघूया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
खान्देशी शेवभाजी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जाड शेव. दोन कांदे मी मोठे घेतलेले आहेत, लांब लांब असे कापून घेतलेले, सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर थोडं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलाय, एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून, आणि हा शेवभाजीचा मसाला रेडीमेड असा मिळतो बाजारामध्ये, तो घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण खोबरं भाजून घेणार आहोत. सुकं खोबरंच जनरली वापरतात खानदेशी पदार्थांमध्ये, कारण तिथे ओला नारळ एवढा मुबलक अवेलेबल नसतो ना, त्यामुळे ज्या भागात ज्या गोष्टी होतात त्या आपल्या वापरल्या जातात नाही का साधारण.
अच्छा. हम्म हम्म हम्म. हो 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 हो
आणि थोडंसं ते भाजून घेतलं की कसं त्याला एक खमंगपणा येतो ना, म्हणून मग ते भाजून घ्यायचं.
हो हो.
हे बघ असं इतपत भाजायचंय.
हम्म
हं? आता मी काढते. हं? हे बघ ते सुकं खोबरं भाजून झालेलं आहे आपलं. पण हा जो लांब लांब कांदा चिरलेला आहे ना, दोन कांदे घेतलेले, तर ते आपल्याला भाजायचे.
हम्म.
हं?
ओके.
तर आता हे महत्वाची ही जी गोष्ट आहे ना खानदेशी शेवभाजी मधली, ती ही आहे की कांदा हा नुसताच भाजला जातो.
हम्म हम्म. अच्छा.
हा, बऱ्याच ठिकाणी मसाल्यांमध्ये तेल टाकून कांदा वगैरे भाजतात बघ, पण खानदेशी पद्धतीची जो काय मसाला असतो ना त्याच्यामध्ये कांदा नेहमी तेल वगैरे काही न टाकता असा नुसताच भाजायचा असतो.
हो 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 हो. अच्छा. अच्छा.
म्हणजे इव्हन मी शेवभाजीचे सुद्धा काही व्हिडिओज बघितले ना युट्यूबवर, तर त्यांनी तेलात कांदा परतलाय. पण ऍक्च्युअली खानदेशी मसाले जे असतात ना, म्हणजे वाटण, त्याच्यामध्ये कांदा कधी तेलावर नाही भाजत, तो नुसताच भाजायचा असतो.
अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा.
म्हणजे त्याच्यातला सगळा पाण्याचा अंश निघतो आणि जो असा गोडसरपणा असतो ना त्याच्यातला, तो कमी होतो.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि मोठ्या गॅसवर पटापट भाजायचा, काही त्याला फार वेळ नाही लागत.
अच्छा. अच्छा.
आता हा कांदा होत आलेला आहे बघ, है ना.
हो, ब्राऊन झालाय.
आता बऱ्यापैकी कांदा हा होत आलेला आहे, छान असा कोरडा पण झालाय. आता मी याच्यामध्ये लसूण टाकतेय.
ओके.
म्हणजे लसूण जास्त नसतो भाजायचा, पण थोडासा शेवटी जरा हलकासा भाजला जावा म्हणून शेवटी टाकलाय.
ओके.
आता एक दोन मिनिट आपण असंच जरा ठेवूयात, म्हणजे भाजू आणि मग झालाच आहे तो. थोडासा लसूण पण भाजला जाईल, म्हणजे जरा उग्रपणा कमी होतो ना लसणाचा.
हो हो.
वास येतोय ना मस्त छान भाजल्याचा कांदा.
हो हो, एकदम मस्त सुगंध आलाय.
हम्म, कांदा गार झाला की मग आपण काय काय साहित्य मिक्सरमधनं काढायचं ते तुला दाखवते. आता कांदा गार होतोय तोपर्यंत आपण हे सुकं खोबरं भाजलेलं जे आहे ते आपण आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. बऱ्यापैकी आता बारीक झालेलं आहे.
हम्म हम्म. हे इतपत बारीक करायचं.
हां, एवढं बारीक करायचं, ते सुकं असल्यामुळे भाजलेलं असल्यामुळे पटकन होतं.
हो हो.
आता याच्यात आपण भाजलेला हा कांदा आहे, लसूण हे जे एकत्र आहे हे टाकते याच्यात. याच्यात आपण हे आलं पण टाकणार आहोत आणि हा टोमॅटो चिरलेला.
आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची का?
हम्म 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 बारीक पेस्ट करायची याची. आणि पाणी घालायचं नाही शक्यतो, शक्यतो पाणी घालाय कारण टोमॅटो कांदा सगळं ओलसर असतं, पाण्याची गरज पडत नाही.
अच्छा, पाणी घाल. हो हो.
म्हणजे पाणी जेवढं कमी असेल तेवढं आपल्याला मसाला परतायला बरं पडतं ना तेलामध्ये.
ओके. हो हो.
झालेलं आहे बऱ्यापैकी बारीक. एकदा अजून जरा फिरवून घेते थोडं अजून, म्हणजे एकजीव होईल. हे बघा, अशी छान स्मूथ अशी अगदी पेस्ट झालेली आहे. काही पाणी घातलं नाहीये, काही नाहीये. छान असं टोमॅटो कांदा सगळं एकत्र करून मस्त असा मसाला वाटला गेला आहे. त्यासाठी कढई ठेवली आहे. आता त्याच्यात मी तेल टाकते. खूप अगदी जास्त तेल टाकायची गरज नाही, एवढं सफिशियंट आहे. तर तेल तापलं की मग मोहरी टाकूयात. करूयात आता. मोहरी टाकली, मोहरी तडते, गॅस जरा कमी केला आणि हळद घातली. आता हा वाटण आपण केलंय ना मसाल्याचं ते टाकते.
हो.
आता हा छान मसाला आपण आता परतून घेतोय.
तेल सुटेपर्यंत.
ओके.
सुरुवातीला थोडा मोठा गॅस ठेवतीये, नंतर वाटलं तर मग कमी करूयात.
हम्म, हम्म.
शेवभाजी हा असा पदार्थ आहे की घरात भाजी नसली की पटकन शेवभाजी करता येते.
हम्म, हम्म.
आता हा जो खानदेशी पद्धतीचा वाटण करून आपण मसाला केलाय ना, याच्यामध्ये आता शेवभाजी व्यतिरिक्त अजून पातोड्यांची भाजी सुद्धा करता येते.
बर.
पातोड्या म्हणजे बेसनाच्या अशा वड्या करतात थाप थापून आणि वाफवून, आणि मग त्याचे तुकडे करून ते रश्श्यात टाकायचे भाजीच्या.
हो हो हो. हो हो. ओके.
तर तशी त्या भाजीसाठी सुद्धा हा मसाला वापरता येतो. थोडासा परतला गेलाय बघ, बऱ्यापैकी पाण्याचा अंश कमी झालाय, तेल पण सुटायला लागलंय हळूहळू.
हो हो. हो हो.
तर आता आपला हा जो शेवभाजीचा मसाला आहे ना, हा मी आता याच्यात घालतीये.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये बेसिकली धनेपूड, तिखट आणि गरम मसाला असतो तो मिक्स आहे.
हम्म, हम्म. ओके.
पण आता समजा तुमच्याकडे हा शेवभाजीचा मसाला नसेल तर तुम्ही साधा काळा मसाला, गरम मसाला वापरू शकता तुम्हाला ज्या आवडतो त्या प्रमाणात.
हम्म, हम्म. हो हो. हो हो.
आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही धने जिरे बारीक करून तेही वापरू शकता. आणि आता हे जरी याच्यात तिखट असलं सगळं असलं ना, तरी मी हे थोडंसं बेडगी मिरचीचं तिखट हे घालतीये. हे जास्त तिखट नसतं ना, पण रंग छान येतो ह्याच्याने, लाल चुटूक असा मस्त, म्हणून मी ते तिखट पण जरा ऍड केलं.
ओके. हो हो. हो हो.
ऍक्च्युली ह्या मसाल्यामध्ये तिखट होतं घातलेलं आहे, पण थोडंसं रंग येण्यासाठी जरा छान ग्रेव्ही करण्यासाठी आपल्याला पाणी घालायचंय.
हो.
तर आता पाण्याचं बघ, गरम पाणी घालण्याचं कारण असं की पटकन उकळी येते रश्श्याला आणि मसाल्याची चव त्याच्यामुळे जात नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
थंड पाण्याने काही वेळेला चव जाऊ शकते मसाल्याची, त्यामुळे गरम पाणी नेहमी घालावं असं वाटण करून जेव्हा रस्सा करायचा असतो ना, ही सुद्धा एक महत्वाची टीप आहे की आपण याच्यामध्ये आता हे गरम पाणी घालतोय.
ओके. ओके. हो हो. हो हो.
हळूहळू थोडं थोडं घालायचं आपल्याला जेवढा रस्सा कसा हवा आहे. आणि ऍक्च्युली हा जो रस्सा असतो ना शेवभाजीचा, तर तो जरा पातळच असतो, कारण काय त्याच्यात शेव येणार ना, मग ते बऱ्यापैकी असं शेव पाणी शोषून घेतं, ॲब्सॉर्ब करते शेव बऱ्यापैकी पाणी, त्यामुळे आपल्याला तेवढं ते ठेवावं लागतं छान असं तो.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा. हो हो. हो हो. हो हो.
आता मी साधारण एवढी दाखवली आहे भाजी, ती बघ साधारण एक चार जणांना पुरेशी आहे.
पुरेशी आहे.
अर्धा पाव शेव आपण याच्यासाठी आता वापरू. आपण जे आता याच्यामध्ये शेव वापरणार आहोत, जाड शेव, बरोबर, ही बघ.
हम्म, हम्म. हो हो.
तर खानदेशला म्हणजे खानदेशात जी शेव मिळते ना शेवभाजीची, ती आणि ही दिसायला सारखीच दिसते, पण ह्याच्यात खूप फरक असतो.
हम्म, हम्म. हो हो. बर. अच्छा.
ती शेव आपल्याला इकडे पुण्यात नाही मिळत, म्हणजे काही दुकानांमध्ये मिळत असेल पण मोस्टली जी मिळते ती वेगळी असते.
अच्छा.
याचं कारण म्हणजे ती जी शेव असते ना ती कडक असते.
अच्छा.
म्हणजे आता तुला ह्याला जर अशी उकळी आली ह्या ग्रेव्हीला.
हम्म, हम्म, हम्म.
उकळी आल्यानंतर जर आपण ह्याच्यात शेव टाकली ना तर ती छान अशी शिजते आणि मिक्स नाही होत, पण विरघळत नाही.
हम्म, अच्छा. अच्छा.
आणि छान अशी उलट ती कडक राहते.
अच्छा.
खानदेशला खानदेशात जी शेव मिळते जळगावला वगैरे, आम्ही जेव्हा तिथे करायचो, पण ही शेव आहे ना ही थोडीशी अशी खुसखुशीत असते.
अच्छा. अच्छा.
सोडा, तेल किंवा अशी वापरलेली, तर त्यामुळे ती जर तू आता ह्याच्यात टाकून ठेवलीस तर ती विरघळणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हो हो.
त्याच्यामुळे ही पण एक महत्वाची टीप आहे की जर तु- तुम्ही आता तशी शेव मिळाली नसेल खानदेश सारखी, अगदी जळगावला जशी मिळते तशी, तर मग ही शेव तुम्ही आयत्या वेळेला घाला.
हो. हो, हो. हो. हो हो.
म्हणजे ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आणि मग जेवायला बसायच्या वेळेला.
हो हो. ही फार महत्वाची टिप आहे.
हो, नाहीतर त्याचं पिठलं होणार.
हो हो ना, अगदीच.
<laughs> मसाल्याचं पिठलं होणार मग त्याचं.
हो हो हो.
त्यामुळे ते एक लक्षात ठेवा, शेव कशी आहे ते बघून त्याप्रमाणे ठरवायचं.
हो हो. हो हो.
आता मी याच्यात मीठ घालते. आधी आपण कुठेच मीठ वापरलेलं नाहीये बघ, हं.
हो, हो, हो.
त्यामुळे आता आपण ह्या ग्रेव्हीच्या ह्याच्यानुसार, आणि शेवेमध्ये तिखट पण असतं, मीठही असतं, त्यामुळे त्या अंदाजाने मीठ घालायचं.
हो हो. हो हो.
कारण शेवेमध्ये तशी सगळी चव असते, त्यामुळे ग्रेव्ही पुरतं आपल्याला जसं लागणार आहे तसं घ्यायचं.
हो.
आता ही झालेली आपली ग्रेव्ही रेडी, मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, तयार आहे.
हम्म, हम्म.
फक्त आता याच्यामध्ये आपण खायला घ्यायच्या वेळेला एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि मग त्याच्यात शेव टाकू, म्हणजे ती विरघळून असं ते गच्च होणार नाही.
ओके.
हम्म?
ओके. काकू, किती छान दाखवलेत तुम्ही शेवभाजी अहो. आणि कांद्याची टीप तर फारच उपयुक्त अशी आहे.
हं.
शेव कशी वापरावी हे पण तुम्ही छान सांगितलं.
हं.
म्हणजे छोट्या छोट्या या गोष्टी आपल्या स्वयंपाकासाठी किती महत्वाच्या असतात.
हो. हा, म्हणजे नवीन पदार्थ शिकताना त्या गोष्टी बघितल्या पाहिजे ना, नाही तर पदार्थ बिघडू शकतो.
हो, हो. हो, हो. हो, हो, नक्कीच.
किंवा नवीन ज्या शिकणाऱ्या असतात, नवीन लग्न झालेल्या मुली वगैरे, त्यांना जरा थोडस व्यवस्थित सांगितलं त्यातलं की मग पदार्थ चुकण्याची शक्यता कमी असते.
हो, हो. हो, हो. हो. हो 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 हो. मग इतकं छान टेम्पटिंग दिसतंय. भाकरी आहे गरम गरम, मुळा आहे, कांदा असल्यामुळे मुळा आपण घेतला.
हा, म्हणजे भाजीत कांदा बऱ्यापैकी वापरलाय म्हणून कांदाही घेऊ शकता तुम्ही.
हो हो हो.
आणि ह्याच्यात कसं टोमॅटो घातलाय ना आपण, म्हणून लिंबाची गरज नाही.
हो. हो हो.
जर टोमॅटो वापरला नाही तर तुम्ही वरून लिंबू पिळू शकता.
हो. हो हो. मी चव बघते आधी भाजीची.
हो, बघ ना, आता ती शेव त्याच्यात जरा हे झाली असेल बघ छान.
हो, मऊ झाली आहे छान.
हम्म हम्म.
आहा, मस्त. जे आपण आम्ही जी ग्रेव्ही केली, हा एकदम ठसका आहे ती, मस्त झणझणीत तिखट आहे.
<laughs> तिखट लागते ना?
खूप दिवसांनी मी असं झणझणीत काहीतरी खाल्लं, त्याच्यामुळे मजा आली मला.
खाल्लंय.
भाकरी बरोबर पण खाऊन बघते.
हम्म हम्म.
मस्त झणझणीत झालेली आहे भाजी.
अगं आमच्याकडे सुद्धा तुला सांगते, एरवी आपल्याकडे प्रत्येकाचं एक वेगळं असतं बघ, ही आवड, हे ते नाही आवडत, हे नाही आवडत.
हम्म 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 हम्म
पण आमच्या घरात एक आहे की खानदेशी पदार्थांच्या बाबतीत सगळ्यांचं एकमत असतं.
बर.
म्हणजे शेवभाजी असो, भरीत असो, वरणबट्टी असो, हे सगळ्यांना आवडतं.
वा. ओके.
ते केलं की मला मग काही टेन्शन नसतं.
वा वा.
तो पदार्थ सगळेजण आवडीने खातात.
ओके. अमृता अभिषेक पण खातात आवडीने.
हो, तेच सांगते ना तुला की सगळ्यांना आवडतं शेवभाजी म्हणजे अगदी जीव की प्राण.
आणि आता प्रसादला आवडतं का?
हो, त्याला स्वतः तर खवय्याच आहे.
हो हो. आणि तो तर छान छान करतो.
त्याला तर
आपण अमृता देशमुखच्या.
हो, आणि त्याला मी केलेले सगळे पदार्थ आवडतात. उलट तो वाट बघत असतो की काहीतरी आई नवीन काय करतेय सातारून आल्यावर.
वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. अमृता म्हणजे आपल्याला सांगायलाच नको, सध्या तिचं नियमवाटी लागू हे नाटक चालू आहे. प्रसाद म्हणजे प्रसाद जवादे जो सध्या त्याची सिरियल चालू आहे पारू, आणि अभिषेक आई कुठे काय करतोय मधला यश, आणि कृतिका, कृतिका देव अभिषेकची बायको, तिला आपण टाली चित्रपटात पाहिलंय.
पारू. हम्म.
तर इतकी सगळी सेलिब्रिटी मंडळी यांच्या घरात आहेत आणि सेलिब्रिटींची आई खरं तर, पण इतके छान छान पद्धतीने काय काय गोष्टी सांगत असतात आपल्याला, गाईड करत असतात की आहा.
<laughs>
आणि आत्ता सुद्धा त्यांनी इतकी छान पद्धतीने आपल्याला भाजी दाखवली. काकू, thank you so much.
Thank you. तुला सुद्धा खूप धन्यवाद.
हो
तू छान इथे आज आलीस आणि माझ्याकडून अशी शेवभाजीच्या छान सगळ्या टिप्स घेतल्यात आणि मला सुद्धा असं छान वाटलं, काहीतरी एक वेगळा खानदेशी म्हणजे आमचा जो पदार्थ आहे तो अगदी छान असा सगळ्यांना त्या करून बघता येईल आता.
हो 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 नक्की तुम्ही करून बघा. आणि तुम्हाला तुमच्याकडे काही रेसिपीज असतील किंवा तुम्हाला खानदेशी पदार्थांचा काही माहिती असेल तर मला नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत threecheers.